मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कधीकधी आपल्या भोवतालची परिस्थिती ही आपल्याला खूप भीषण वाटते. आपल्यावरती खूप मोठे संकट आले आहे किंवा येईल असे सुद्धा आपल्याला वाटते. ही परिस्थिती आपल्या विरोधी आहे असे आपल्याला वाटते. यामुळे आपले चांगले होणार नाही असे आपल्याला दिसते. अशा या विरोधात्मक स्थितीमध्ये आपण कसे होऊन जातो याचा जर विचार केला तर नक्कीच लक्षात येते की आपण अशांत झालेलो आहोत, आपण अस्थिर झालेलो आहोत. आपले मन आता कशातही लागत नाही, कारण बाहेरची स्थिती ही आपल्या विरोधी आहे. मित्रांनो, बाहेरची स्थिती ही कितीही आपल्या विरोधी असली तरी चालेल. बाहेर आपल्या मनाविरुद्ध कितीही झाले तरी चालेल. बाहेर कितीही अशांतता, अस्थिरता, दुःखमय स्थिती, रागमय स्थिती, युक्त स्थिती असली तरी चालेल. पण मित्रांनो, आपली आंतरिक स्थिती त्यावेळी तपासणे खूप गरजेचे आहे. जशी बाहेर दोलायमान स्थिती आहे, अशांतता आणि अस्थिरतेची स्थिती आहे, तशी मात्र आपल्या आंतरिकतेमध्ये निर्माण होऊ देऊ नये. कारण इथे आपण आंतरिकरित्या खूप महत्त्वाचे आहोत. यामध्ये हलचल नको, इथे अस्थिरता नको, इथे अशांतता नको. मित्रांनो, इथे जेव्हा आपण स्थिर होऊ, इथे जेव्हा आपण दृढ होऊ, आंतरिकरित्या खूप ऊर्जावान होऊ, तर नक्कीच बाहेर किती अशांतता, अस्थिर किंवा मनाविरुद्ध जरी घडले असेल तरी नक्कीच आपल्याला ते अशांत, अस्थिर कधीही करू शकणार नाही. मित्रांनो, नक्कीच लक्षात आले असेल, आपली आंतरिक शक्ती, मनाची स्थिती ही स्थिर असणे कुठल्याही परिस्थितीमध्ये हे आवश्यक आहे. तरच जीवनाला अतिशय चांगल्या पद्धतीने बघू शकू व जीवनामध्ये अधिक आनंद घेऊ शकू. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपले अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.